नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेत्या दिग्दर्शिका सुमित्रा भावे यांचे निधन झाले आहे. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारावर मोहर उमटवणाऱ्या प्रसिद्ध दिग्दर्शक सुमित्रा भावे यांचे निधन झाले. यांची वयाच्या 78व्या वर्षी प्राणज्योत मालवली आहे. पुण्यातील खाजगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसापासून त्या आजारी होत्या. सुमित्रा भावे यांनी सुनील सुकथनकर यांच्या साक्षीने अनेक चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे. त्यांनी दहावी फ, वास्तुपुरुष, देवराई, बाधा पितळ, एक कप चा, घो मला असला हवा, कासव अशा अनेक चित्रपटांना सुमित्रा भावे आणि सुनील सुकथनकर जोडीचा परिस्पर्श लाभला. घो मला असला हवा या सिनेमातून राधिका आपटेसारखी हरहुन्नरी कलाकार मनोरंजन विश्वाला मिळाली होती, मात्र काळाने घाला घातला. तर मित्रांनो, अशा या हरहुन्नरी अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.